आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पश्चिम विदर्भातील वाशिम, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि अमरावती जिल्ह्याच्या शिवसेना पदाधिकाऱ्यांची भव्य आढावा बैठक मंगळवार तेरा ऑगस्ट रोजी पक्षप्रमुख व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार उत्साहात पार पडली. बैठकीत संघटनात्मक बांधणी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, कार्यकर्त्यांच्या समस्या आणि विजयासाठी ठोस रणनीती यावर सविस्तर चर्चा झाली. जनतेचा विश्वास आणि कार्यकर्त्यांची निष्ठा हीच खरी ताकद असल्याचं अधोरेखित करून प्रत्येक गावात शिवसेनेची विचारधारा पोहोचवण्याचा संकल्प करण्यात आला. यावेळी आगामी निवडणुकांमध्ये सर्वांना समान भागीदारी देऊन भगवा फडकवण्याचा निर्णय घेण्यात आला. पक्षश्रेष्ठींनी सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना तात्काळ कामाला लागण्याचे निर्देश दिले. या बैठकीस नामदार उदय सामंत, नामदार संजय राठोड, नामदार प्रतापराव जाधव, राज्याचे उपनेते व माजी आमदार गोपीकिशन बाजोरिया, माजी आमदार दाणे पाटील, सचिन संजय मोरे यांसह पश्चिम विदर्भातील प्रमुख नेते व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पश्चिम विदर्भातील प्रत्येक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष व जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी, महिला पदाधिकारी, युवा पदाधिकारी, युवती पदाधिकारी, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते, अशी माहिती जिल्हा प्रसिद्धी प्रमुख शंकर जोगी यांनी दिली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.